गुजरात अजमेरा फॅशनमध्ये थांबलेत ना, ती पोरगी पण तिकडचीच आहे, तर तिथंच थांबवा. मी आता तिकडे यायला लागलेले. लय हसून हसून त्या पोरीसोबत बोलता येते तुम्हाला. म्हणजे माझ्या आयुष्याचं वाटोळं करायचं आणि दुसऱ्या पोरींसोबत चांगलं हसून खेळून राहायचं. आता मी इकडनं निघणार आहे आणि मी तिकडे यायला लागलेले. तुमच्या दोघांच्या आता चांगलीच जिरवणार आहे. आणि मी इकडनं निघणार पण नव्हते आणि येणार पण नव्हते, पण तुम्ही ज्या प्रकारे करताय नाही म्हणजे हे सगळं कारस्थान, त्याच्यामुळं मी खरं तर यायला लागलेले. बोला अजून हसून खेळून बोला, कुठल्या कुठल्या अजून पोरीसोबत बोलायचं ना ते पण करा. मी तिकडे यायला लागले आणि जी पण राडे होणार आहे ना ती फक्त तुमच्यामुळेच होणार आहे. म्हणजे माझ्या आयुष्याचं वाटोळं करताय आणि स्वतःला म्हणजे दुसरं लग्न करायचंय वय. मग एवढं करायचं होतं तर माझ्यासोबत लग्नच कशाला केलं ना? जर तुम्हाला असे असले धंदे करायचे होते तर माझ्यासोबत लग्नच करायचं नव्हतं. आणि काय तुम्ही आरूसाठी करत नाहीये ही मला आहे ना एवढ्या दिवसात मला कळून चुकलेलं आहे. ती फक्त तुमच्या गरजेसाठी आणि तुमच्या घरच्यांच्या कामं करण्यासाठी तुम्ही दुसरं लग्न करताय. तुम्ही काय माझ्या लेकरासाठी करत नाहीये. आणि माझ्या लेकराची एवढी जर तुम्हाला काळजी असली असती ना तर तिच्या आईकडं म्हणजे माझ्याकडे आणून सोडलं असतं आरूला तुम्ही. पण नाही, तुम्हाला तर दुसरं लग्न करायचं आहे ना, उतावळा नवरा. लग्न आधीपासूनच करायचं होतं तुम्हाला. आणि आता तुमच्या घरातले पण तुम्हाला सपोर्ट करतात ते, आणि माझ्या घरच्यांना नावं ठेवताय होय. आता तुमच्या घरातले पण काय आहेत, तुम्हाला जर तुमच्या घरातले चांगले शिकवत होते तर मग कशाला करू देतात ते दुसरं लग्न? नाही करून द्यायचं होतं ना दुसरं लग्न. म्हणायचं होतं थांब अजून येईन ती, असं म्हणायला पाहिजे नव्हतं तुमच्या घरच्यांनी. पण नाही, तुमच्या घरातले फुल सपोर्ट देतात ते, बसता आणताय, हे करताय ती करताय, करा. आता मी तुम्हाला दुसरं लग्नच करू देणार नाही. जोवर तुम्ही आरूला माझ्यापाशी आणून सोडत नाही ना तोवर मी तुम्हाला दुसरं लग्नच करून देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. माझ्या आयुष्याचं वाटोळं केलं, माझं सगळी जिंदगी बर्बाद केली आणि तुम्हाला आता खुश राहायचंय, सुखी राहायचंय वय. आणि कसं हो तुम्हाला म्हणजे कसं पटतंय ना, म्हणजे ऑलरेडी आपण एका पुरीचं वाटोळं करून ठेवलं, आता दुसऱ्या पुरीसोबत वाटोळं करण्यासाठी तिच्यासोबत लग्न करताय का? तर तुम्ही तिला पण सुखी ठेवणारच नाही, मला चांगलं माहिती. तुम्ही मला माझ्यासोबत जे वागले हेच तुम्ही तिच्यासोबत पण तसंच वागणार आहे का? तर तुमची ती आदतच आहे आणि ती आदत तुम्ही बदलूच शकत नाही. एवढे 4 वर्ष तुम्ही बदलले नाही म्हटल्यानंतर ना आता काय बदलणार आहे दुसरं लग्न करून? आणि अजून आपली सोडचिठ्ठी पण झालेली नाही, त्यामुळे तुम्ही दुसरं लग्न करायचा हा विचार डोक्यातूनच काढूनच टाका. जोवर माझं काय ती म्हणतात सोडचिठ्ठी होत नाही तोवर तुम्ही दुसरं लग्न करूच शकत नाही. आणि ही तुमच्या मित्रांनी सांगितलं नाही होय, सल्ले देणारे तुमचे मित्र, तुमचे लय जवळचे खास मित्र, त्यांच्यामुळे जे काय आपल्यात वादविवाद झालेत त्या मित्रांनी तुम्हाला सांगितलं नाही की सोडचिठ्ठी झाल्याशिवाय दुसरं लग्न करता येत नाही म्हणून? आता तर लय भारी वाटत असेल ना त्या मित्रांना पण, फिरायला मोकळा.
म्हणून म्हणत होते ह्याच्या आधी पण दुसऱ्यांचं ऐकून स्वतःचं वाटोळं करू नका. आणि तुम्ही दुसऱ्यांचं ऐकून स्वतःचं काय माहित नाही, पण माझं तर वाटोळं केलेलंच आहे. माझी पूर्ण लाईफ तुम्ही वाटोळं करून टाकलेली, जिंदगी बर्बाद करून टाकली माझी. आणि आता त्या पोरीची जिंदगी बर्बाद करताय ती मला काही घेणं देणंच नाही. पहिली गोष्ट, तुम्ही कोणासोबत लग्न करताय काय करताय, पण जोवर माझी सोडचिठ्ठी होत नाही, जोवर तुम्ही मला मोकळं करत नाही, तोवर मी तुम्हाला दुसरं लग्नच करून देणार नाही. आणि माझ्या आरूला फक्त माझ्यापाशी आणून सोडायचं, ह्या दोन गोष्टी करा. मग तुम्हाला पुढे जाऊन तुम्हाला लग्न करायचंय किंवा काय गोंधळ घालायचंय ती तुमचा प्रश्न झाला. मी तिथं मधीही पडणारच नाही. मला फक्त माझ्या आरूला फक्त माझ्याकडे आणून सोडा. आणि जोवर तुम्ही हे सगळं काही करणार नाही ना, तोवर मी आता तुम्हाला टॉर्चर करणार. इतके दिवस तुम्ही मला टॉर्चर करत होते ना, आता मी तुम्हाला टॉर्चर करणार. का तर मी तुम्हाला सुखासुखी लग्न करूच देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. माझं आयुष्य वाटोळं करायचंच नव्हतं ना. हां, मला म्हटलं काय गोष्टीबद्दल मी तुम्हाला म्हटलं तर मला तिथं मला रिस्पेक्ट दिली नाही तुम्ही कधीच, आणि मी तुम्हाला करून देणार होय लग्न दुसरं. मला या गोष्टीची तुमच्याकडनं अपेक्षाच नव्हती आणि तुमच्या घरच्यांकडनं पण नव्हती. मला वाटत होतं बाबा तुम्ही चुकताय चुकताय, पण तुमच्या घरातले तरी तुम्हाला समजून सांगतील की लग्न करू नको दुसरं, हाय तुला एक लेकरू आहे, आता कशाला दुसरं लग्न करतो. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या घरच्यांनी समजून सांगावं, मला हे असं वाटत होतं. पण नाही, तुमच्या घरातले पण तुमचे कान भरतातच आहे. तुम्ही लय माझ्या घरच्यांपर्यंत बोलत होते ना, खरं तर जी काय करतात आहे ना ती तुमच्या घरातले करतात. माझ्या घरच्यांनी माझे कान कधी भरलेच नाही. माझ्या घरातले कालपर्यंत पण मला म्हणत होते टाक त्याला माफ करून टाक, जा तू त्याच्यापाशी, असं माझ्या घरातले कालपर्यंत पण बोलत होते, आज पण बोलतातच. पण मलाच तुमच्यापाशी यायचं नाहीये, कारण की जे मी हाल तिकडं काढलेले आहेत मला परत ती हाल मला पुढं काढायचेच नाहीयेत. आणि मला तुमचा मारहाण सहन करायचंच नाहीये. तुम्ही जितके माझी माफी मागताय एवढे हे करताय मला माहिती आहे तुम्ही सुधारणार नाहीये, त्यामुळे मला तुमच्यापाशी यायचंच नाही. 4 वर्ष मी तुमची नाटकी बघितली, 1 आणि 2 दिवस नाही, 4 वर्ष मी तुमची नाटकं बघितलीत. आणि या 4 वर्षात मला कळून चुकलेलं आहे की मी पूर्ण आयुष्य तुमच्या अशा माणसासोबत तर मी काढू शकत नाही की तो कारण की तुम्हाला सुधारायचं होतं ना, तुम्ही आरू झाल्यानंतर सुधारले असते, पण तुम्ही तेव्हा पण सुधारले नाही. तुम्हाला आरू तर लय जड वाटत होती ना, माझ्याकडेच आणून तुम्ही सोडून तुम्ही जायचे बाहेर फिरायला, तेव्हा तुम्हाला आरूचं पण दिसलं नाही, माझे हाल दिसत नव्हते. आणि मी तिकडनं निघून आल्यानंतर मला म्हणून दाखवतोय मी हाल केले तुमच्या दोघांचे, तर मी हाल केलेलेच नाही, उलट तुम्ही माझे हाल केले एवढे 4 वर्षात. म्हणून मला आता मला चांगलं जगायचंय, मला चांगलं राहायचंय, म्हणून मी इथं सुखी आहे. पण तुम्ही मला आहे ना सोडचिठ्ठी द्या, मग मी त्या बंधनातून पूर्णपणे मोकळी होते आणि मला माझ्या आरूला आणून माझ्यापाशी सोडा. मग तुम्हाला काय करायचं ती करा, दुसरं लग्न करायचं मी मधी येणार नाही, करा बिंदास, तुम्हाला लग्न करायचं ती लग्न करा, पण आरूला माझ्याकडे आणून सोडा.
एवढंच मला तुम्हाला म्हणायचंय. आणि मी तिकडे यायला लागलेले आहे गुजरातमध्ये, एवढं लक्षात ठेवा. आणि तिकडे येऊन मी लय गोंधळ घालणार आहे, का तर एवढ्या दिवसाचं आहे ना लय राग माझ्या डोक्यात बसलाय. आणि मी पूर्णपणे आता तिकडे आल्यानंतर ना काय गोंधळ घालणार आहे ना ते तुम्ही फक्त बघतच राहा. तुम्हाला काय वाटतं फक्त तुम्हालाच येतंय का सगळ्या गोष्टी? आम्हाला येत नाही, पण आम्ही आहे ना रिस्पेक्ट करतो. आणि तुमची इतक्या दिवस रिस्पेक्टच करत होते. जसं तुम्हाला तर काय जमतच नाही ना दुसऱ्यांची रिस्पेक्ट करायला. तुम्हाला फक्त दुसऱ्यांना काय ती म्हणतात रडवणं, मारहाण करणं, दुसऱ्यांसोबत काय ती चेष्टा करणं, एवढं तुम्हाला लय भारी जमतं. दुसऱ्यांची मनं दुखवणं, जसं की माझं आतापर्यंत तुम्ही मन दुखवतच आलेले आहेत. माझ्यासोबत जी काही घडत होतं ते तुमच्यामुळेच घडत होतं. बाकी मला तुमच्या घरच्यांबद्दल काहीच वाईट बोलायचं नाहीये. फक्त मला एवढंच वाटतंय की तुम्हाला त्यांनी समजून सांगायला पाहिजे होतं. जसं तुम्हाला माझ्या घरच्यांकडनं अपेक्षा होती ना की माझ्या घरच्यांनी समजून सांगावं, तुमच्यापाशी पाठवावं, ह्या गोष्टीची अपेक्षा होती ना, तर मला पण तुमच्या घरच्यांकडनं हीच अपेक्षा होती की तुम्हाला समजून सांगायचं होतं की करू नको दुसरं लग्न. आता याच्यावरनं मला तर हीच वाटते की तुमच्या घरच्यांना पण असं वाटत होतं की मी घराबाहेर जावं, मी तुमच्या घरात राहावं नाही, मी तुमच्याकडे नांदावं नाही, तुमच्या घरच्यांना पण हीच वाटत होतं. म्हणून तर मला कधी मला फोन केला नाही तुमच्या घरच्यांनी. तुम्ही भले केला, पण तुमच्या घरच्यांनी मला कधी फोन केला का? नाही केला. कधी मला बोलायचा प्रयत्न केला का? नाही. असं नाही की मी तुमच्या घरच्यांचा फोन उचलला नसता, उचलला असता मी. तुमच्या घरातले कुणी पण फोन केला असता तर मी उचललाच असता, तेवढी रिस्पेक्ट मी दिली असती. फक्त एवढंच होतं माझं की मी तुमचा फोन उचलणार नाही, मी तुम्हाला बोलणार नाही, का तर तुमच्याबद्दल माझ्या डोक्यात खूप राग आहे आणि ही कायम राहणार मरूपर्यंत, एवढं लक्षात ठेवा. पण मी तुमच्या घरच्यांचा फोन आला असता तर मी बोलले असते तुमच्या घरच्यांसोबत. पण तुमच्या घरच्यांना असं कधी वाटलंच नाही ना की मी यावं म्हणून परत. तुमच्या घरच्यांना पण असंच वाटत होतं की मी जावं घर सोडून, मी राहावं नाही तिकडं. चला ठीक आहे, मी तर आता आलेले, ती सगळ्या गोष्टी जाऊ द्या, पण मला आरूला फक्त माझ्याकडे आणून सोडा आणि मला सोडचिठ्ठी द्या. बाकी तुम्हाला काय गोंधळ घालायचं ती घाला. आणि गोंधळ घालायला मी तिथे यायला लागलेले. जी तुम्ही जी हसून खेळून त्या पोरीसोबत बोलताय ना, ती खरंच मला सहन झालेलं नाही आणि मी तिकडं यायला लागलेले.